माझे नाव रमजान अकबर तडवी, मी लोणी या गावातील रहिवासी आहे. तरी माझे घरकुल येऊन दोन महिने होऊन गेले, पण त्याला सामान टाकण्यासाठी तिकडे रेती विटा टाकण्यासाठी जागा नाही. मेन जो रस्ता आहे त्याच्यामध्ये यांनी गटार खंडून ठेवलेली आहे, तर ते गटार ते ना बुजत आहे ना बनवत आहे. मला दोन महिने होऊन गेले, मी पावसामध्ये राहतो आहे. माझ्या परिवार घेऊन मी आज या ग्रामपंचायतमध्ये सामान टाकलेलं आहे. महिन्यापासून मी ते ग्रामपंचायतमध्ये राहतो आहे. ते इथे लाईटची सुविधा पण नाही, पंखा नाही, काहीच नाही. आणि तीन महिन्यापासून मी माझ्या लहान मुलांना घेऊन राहतो आहे, पण मला सामान टाकायलाही जागा नाही. मी तीन महिन्यापासून दुसऱ्याच्या घरात राहते. त्यांनी आता मला सांगितलं की तू काम चालू करत नाही बुवा, तर तू ते सामान काढून घे. आणि ग्रामसेवकांकडे गेलो तर ते म्हणाले, या तुमच्या आपसचा मामला आहे, तुम्ही बॉडी बॉडी आणि तुमचे लोक ठरवून तो विषय तुमचा मिटवा. तिथे सरपंच सरपंचाच्या घरी गेलो मी, ती तीन वेळा त्यांना बोलवून आणलं, पण ते ग्रामपंचायतपर्यंत सुद्धा यायला राजी नाही.
हॅलो, सगळ्यांना क्रांतिकारी जय भीम, जय आदिवासी. माझं नाव मुबारक तडवी, भीम आर्मी चोपडा तालुका अध्यक्ष. आज सकाळपासून हा भाऊ इथं ग्रामपंचायतमध्ये उपस्थित आहे, तरी पण म्हणजे त्यांच्या गावामध्ये रोडाच्या ठिकाणी जे आहे ना गडाईचं बांधकाम चालत होतं. सरपंच आणि मेंबरांनी त्या भाऊला आश्वासन असं दिलं की बाबा भाऊ तुमचे घरकुल आलेले आहे, तुम्ही घरकुल पाडून टाका, आम्ही बुवा दोन महिन्यामध्ये बुवा तुमचे सगळे जेवढे समाधानी बुवा तुमचे जेवढे जो प्रॉब्लेम आहे तुम्हाला ते सगळे दूर करू. त्या भाऊने भाड्याने रूम घेतलं आणि त्या भाऊकडे आता भाडा भरायला सुद्धा पैसे नाही रूमाचे. त्या घर मालकाने त्या भाऊला बाहेर काढून टाकलं. तो भाऊ सगळे फॅमिली घेऊन इथं ग्रामपंचायतमध्ये आलेला आहे आता राहायला. तिथं गडाईचं बांधकाम चालू होतं, तर भाऊचं ना इटांच्या ट्रॅक्टर जाते ना रेतीचं ना गिट्टीचं, म्हणजे काहीच काम त्या भाऊची तिथं होत नाही. तर तो भाऊ आता इथं आलेला आहे, त्या भाऊची काही समाधानी ते ऐकू आपण आता. बोल भाऊ, काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला?
काय मग रेती गिट्टी विटाचे ट्रॅक्टर यायलाच रस्ता नाही तिथे. जे मेन रोड आहे तिथे त्यांनी गटार खणून ठेवलेली आहे.
त्यांनी तुम्हाला केव्हा सांगितलं होतं किती दिवसामध्ये बुवा गडार फायनल करू आम्ही?
त्यांनी सांगितलं एक दोन दिवसामध्ये करून देतो करून देतो असे आश्वासन देत आहे.
आता म्हणजे तुमच्या गावामध्ये म्हणजे मोटरसायकल जायला सुद्धा जागा नाही बुवा तिकडे वाड्यामध्ये, मग ट्रॅक्टर वगैरे कशाला येईन होती तर.
जागा नाही तिथे जायला, काही काही जाऊ शकत नाही तिथे.
मग आता तुम्ही केव्हाचे बसले इथं ग्रामपंचायतमध्ये?
मी सकाळच्या बसलेलो आहे.
सकाळपासून आलेले तुम्ही, म्हणजे सरपंचाला बोलले का तुम्ही?
सरपंचाला मी तीन वेळा घरी जाऊन रिक्वेस्ट केली, इथे ग्रामसेवक आल्यावर सर्व मेंबरांना बोलावून आणला, पण इथे कोणी येत नाही.
ग्रामसेवकांनी ग्रामसेवकांनी काय सांगितलं तुम्हाला?
ग्रामसेवकांनी सांगितलं मला दोन दिवस झाले बदली होऊन, मी फक्त इथे उतारे दिलेले आहे, मी तुमचे काही समस्या सोडवू शकत नाही.
अच्छा, जे तुमची समस्या आहे ते सरपंच साहेबच दूर करू शकता.
ते कोण हां ते सरपंच वगैरे ते तुम्ही पहा तुमच्या गावाच्या काम आहे,
सरपंच साहेब आता ग्रामपंचायतमध्ये तर म्हणजे चार वर्षापासून उपस्थित नाही, येतच नाही.
येतच नाही ते. त्यांच्या रावण्या करून मी बोलवलं, सकाळी तीन वेळा त्यांच्या घरपोच घेऊन गेलो मी, तरी सुद्धा ते ग्रामपंचायतपर्यंत पोहोचले.
हम्म सकाळी तर ग्रामसेवक आलेले होते ना?
ग्रामसेवक आले होते, पण त्यांनी उतारे देऊन मोकळे झाले, तिथे गेले ते मग स्पॉटला बघितलं फक्त त्यांनी.
म्हणजे आता तुम्ही या ग्रामपंचायतमध्ये राहायला आले, म्हणजे तुम्हाला राहायला जागा नाही. बाहेर पाऊस चालू आहे, भर भरपूर जोरामध्ये पाऊस चालू आहे बाहेर.
जागा नाही आम्हाला इथं.
आता भाऊ आलेला आहे इथं ग्रामपंचायतमध्ये राहायला.
आणि
छोटे छोटे लहान लहान तीन मुलं आहेत त्या भाऊचे, दोन तीन मुलं आहे. आणि इथं पहा ग्रामपंचायतची परिस्थिती अशी आहे की इथून पूर्ण पाणी गळते ग्रामपंचायतमध्ये. तो भाऊ त्याची फॅमिली घेऊन तिकडे कोपऱ्यामध्ये झोपलेला आहे. अंधारा, लाईट सुद्धा गेलेली आहे इथं. म्हणजे एवढी घाण परिस्थिती आहे लोणी गावामध्ये आहे. सरपंच मेंबर आतापर्यंत काहीच कारवाई करत नाही. एवढी घाण परिस्थिती करून ठेवलेली आहे. ग्रामपंचायतमध्ये लाईट नाही, पंखा नाही. आता तो भाऊ लहान लहान मुलं घेऊन इथं झोपलेला आहे. इथं पूर्ण मच्छर, त्या लहान मुलांना मच्छर ते चावताय. केव्हा या ग्रामपंचायत म्हणजे स- दुपारपासून आलेले तुम्ही का सकाळपासून?
सकाळपासून.
सकाळचे म्हणजे दहा वाजतापासून तो भाऊ इथं बसलाय. ग्रामसेवक पण आले, ग्रामसेवकांनी त्यांना वेगळे वेगळे उत्तर दिले की बुवा आम्ही काहीच करू शकत नाही, जे तुम्हाला बोलायचे तर तुमची गावाची बॉडी, सरपंच बॉडी व मेंबरांना बोला.